आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज.
उमरगा राजमाता जिजाऊ जन्मोत्सव सोहळा 12 जानेवारी 2025. आज दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी राजमाता जिजाऊ माँसाहेब चौक, शिवपूर रोड, उमरगा, उमरगा येथे मोठ्या उत्साहात जिजाऊ जन्मोत्सव साजरा करण्यात आला. दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी जिजाऊ जयंतीनिमित्त जिजाऊ चौकामध्ये दीपोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. यामध्ये मोठ्या प्रमाणात उमरगा शहर, शिवपुरी कॉलनी व परिसरातील महिला व पुरुष सहभागी झाले होते. आज 12 जानेवारी रोजी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जिजाऊ माँसाहेब यांच्या प्रतिमेचे पूजन आकांक्षाताई ज्ञानराज चौगुले, प्राध्यापक सचिन शिंदे, शरद पवार, विनोद कोराळे, प्रवीण शिंदे, गणेश शिंदे व संजीवनी मॉडर्न इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांसोबत जिजाऊ जयंती साजरी करण्यात आली. यानंतर राजमाता जिजाऊ माँसाहेब चौकामध्ये मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यानंतर तालुकास्तरीय चित्रकला स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिक देण्यात आले. सौ शिवाईताई किरण गायकवाड यांच्या वतीने प्रथम पारितोषिक 5001 रुपये व चषक, तसेच सौ प्रियंकाताई सचिन जाधव यांच्या वतीने द्वितीय पारितोषिक 3001 रुपये व चषक व सौ प्रियाताई शरद पवार यांच्या वतीने 2001 चषक, उत्तेजनार्थ चार पारितोषिके देण्यात आली. उमरगा प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.